तुम्हाला मी एका vlogमध्ये नाटकाच्या Practice संदर्भात दाखवलं होतं. तर चला आज स्टेजवर काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, Set आमचा आहे असा वेगळ्या प्रकारचा मंदिराचा कटआउट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेक्स आहे, हा दरवाजा, खिडकी. आम्ही विष्णुदास भावे ह्या रंगमंचावर हे सगळं ठेवलं होतं, कारण आमचा इथे प्रयोग होता 25 तारखेला, 25 ऑगस्ट, आणि तो झाला. त्याच्या आधी आम्ही हे सगळे Practice करत होतो, कारण का वेगवेगळे गोष्टी. बघा, इथून सामान आणलं जातं आतमध्ये, जे Technical असतं, Set असतं, Lights असतात. हे बघा, झाड आर्टिफिशियल बनवलं, कारण का होम इथे बघा होम ठेवलं आहे आम्ही. बऱ्याच गोष्टी ह्या सजेस्टिव्ह असतात, कारण का Theatre म्हटल्यावर ह्या गोष्टी सजेस्टिव्हच येणार. ॲक्च्युअल आपण सगळं करू शकत नाही, पण लोकांना हे भास निर्माण करून देतो आम्ही सत्य की हे खरंच आहे. कटआउट बघा, ही झोपडी असा टाईप होतं. त्यानंतर हे सगळे जे छोटे छोटे लाकडाच्या गोष्टी आहेत त्या पायऱ्या असतील किंवा झोपडीच्या काही गोष्टी असतील किंवा ते बघा, आम्ही सगळे इथे Rehearsalला बसलो होतो, वाट बघत होतो कधी Set लागतोय, Practice चालू होती. मग लांबून मी काही शॉट्स घेतले की जिथे तुम्हाला लांबून दिसेल की स्टेजवर कसं दिसतंय, हे पायऱ्या किंवा वेगवेगळे ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या कशा तयार होतात. इथे आम्ही सगळे बसून निवांत वाट बघत होतो, कारण आमची Practice अशी झाली होती आणि हे सगळं लागल्यानंतर मग आम्ही Practice करणार होतो. Technical rehearsal ज्याला म्हणतो आपण, तर ही सगळी Technical rehearsal होती. फ्लेक्सच्या इथे आजूबाजूला काय लागेल किंवा हे सगळं व्यवस्थित आहे का नाही, किंवा हे बघा दीपमाळा ज्याला म्हणतो आपण ते आहे, बुरुज ज्याला म्हणतो त्याला दीपमाळा लावल्या सगळ्या. त्यानंतर आपण नाटकात लावतो आम्ही त्याला आर्टिफिशियल्स, सगळं आर्टिफिशियल तयार केलेलं आहे, कारण सजेस्टिव्ह हा असल्यामुळे. हे बघा, झोपडीची तयारी चालू आहे, दरवाजे असे लावतात किंवा त्याच्यामध्ये बघा वरती किती मस्त सजवलेलं आहे. आणि काही जेव्हा लाकडाचं पुढे मोडे, त्याला आपण ठोकळे म्हणतो, ते आहेत नाटकामध्ये यूज होतात त्याचे. वरती बघा माईक्स, हे माईक्स आहेत जे छोटे छोटे तुम्ही वायर जे बघताय ते त्याला माईक लावलेले आहेत, म्हणजे कलाकारांचा आवाज शेवटपर्यंत जावा म्हणून. इथे Practice चालू आहे काही लोकांची. आणि हे बघा, इथे बघा, हे दरवाजाचं कटआउट आहे, त्याच्यामध्ये टाइमपास चालू आहे सगळ्या लेडीजचा. नाटकामध्ये लेडीज फार आहेत ना, पण लेडीज एका जागी बसू शकत नाहीत, त्यामुळे त्यांचा गोंधळ खूप असतो. हे बघा, आता नाटकामध्ये जर ब्लॅकआउट जसं काळोख आला, काळोख म्हणजे ब्लॅकआउट असतं, मग ते त्या ब्लॅकआउटमध्ये कसं नाटक Set कसा हलला जाईल किंवा काय काय गोष्टी होतील, हे सगळं ह्या आम्ही तालमीमध्ये करत होतो. की Technical rehearsal होती. मग कसं यायचं, कसं जायचं, कसे त्याचा वापर करायचा गोष्टींचा, हे सगळं ह्यात बघितलं जायचं. सगळे मग एंट्री एक्झिट कसे घ्यायचे. मग हा दरवाजाचा सजेस्टिव्ह आहे, फक्त चौकट आहे, दरवाजा नाही आहे तो. त्या चौकटीतून कसं ये जा करायची. त्यानंतर मग आम्ही Lights चं सगळं बघायला लागलो. Set लावून झाला, मग Lights हे बघा, तुम्ही छोटे छोटे स्पॉट बघताय, मागे लाईट बघताय, किंवा ही प्रोफाईल लाईट आहे, हिला प्रोफाईल लाईट म्हणतात. ही सगळी लाईट म्हणजे एकदम गोल किंवा असं लाईट पडते. ही जी आहे ह्याच्यामुळे मध्ये तुम्हाला लाईट भरपूर स्टेज कव्हर करते पूर्ण. फ्रेशनल लाईट म्हणतात त्याला, स्पॉट लाईट म्हणतात त्याला. मग हे बार असतात वरती, बार म्हणजे वरती लावलेले Theatre ला असतात, हे सगळ्यांना जॉईन करायचं, त्याच्यात पॅचिंग करायचं, जिथे दिसते बघा सॉकेट, तिथे पॅच करायचं, तिथे लावून टाकायचं. मग ह्याने लाईट आपल्याला ग्रुपिझम करता येतं, म्हणजे कुठला Group पाहिजे, कुठला एरिया पाहिजे, एरिया वाईज लाईट देता येतो. पूर्ण स्टेजवर हवं असेल तर वेगळा लाईट, किंवा कलर्स करता येतात वेगवेगळे. आता ही LED light आहे सगळी. LED म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या कलरफुल Lights तिथे मिळतात. काही स्पेशल इफेक्ट्स असतात. आता बघा लाईट वेगवेगळे ते सेक्शन करतायत. ही पार लाईट असते, ही विंगेतनं दिल्यानंतर पूर्ण रस्त्यासारखा असा एक हा आकार दिसतो. आता इथे म्युझिकचं लॅपटॉपवर म्युझिकचं काम चालू आहे. त्याचबरोबर इथे सगळे घोडा, ह्याला घोडा म्हणतात, म्हणजे शिडी, ज्याला घोडा म्हणतात Theatre च्या भाषेमध्ये. ते घोड्यावर चढून मग ते Lights ॲडजस्ट करायचे, म्हणजे सेंटर हवा आहे, राईट हवा आहे, लेफ्ट हवा आहे, दोन लाईट एकत्र हव्यात, LED हव्यात एकत्र. तर ह्या सगळ्या ह्या घोड्यावरून ॲडजस्टमेंट होतात आणि हे करताना खरंच खूप मजा येते. नाटक बघायला पण खूप मजा येते आणि करायला तर अप्रतिम मजा येते. मग ह्या सगळ्या लाईट सगळी इथं कामं चालू आहेत. तुम्ही कधीही हे नाटक बघायला आलात तर या. भस्मांचल नावाचं नाटक आहे, बोरिवलीला आहे. आता वाशीला झालं ऑक्टोबरमध्ये, बोरिवलीला आहे. आणि वेगळ्या प्रकारचं एक्सपेरिमेंट आहे. हिंदी नाटक आहे, एक वृद्धाश्रमावर नाटक आहे. वृद्धाश्रम म्हणजे जे वृद्ध असतात, ज्यांना आपण काही मुलं आईवडिलांना बाहेर हाकलून देतात किंवा वृद्धाश्रमात टाकतात, तर असं करू नका, हा संदेश देणारं हे नाटक आहे. जसं बघा आता रात्रीच्या सीनला हे ब्ल्यू लाईट असेल किंवा मागे चंद्र तुम्ही मध्येच फ्लॅश झालेला बघितला, तर एक स्पेशल इफेक्ट नाटकातून देतोय. मुळात नाटक हे बघायला भव्य दिव्य पाहिजे. हा बघा कसा लाईट आणि धूर सोडला त्याच्यामध्ये. धूर हा स्मोक म्हणजे हा त्रास देणारा स्मोक नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर हे असे प्रयोग बघितले तर तुम्हाला पण काही गोष्टी सामाजिकरित्या कळतील आणि हे एक मजेशीररित्या एक विषय आम्ही पोचवतो. भव्य दिव्यता पण दिसली पाहिजे आणि तो विषयही पोचला पाहिजे. अभिनय सगळ्यांचे त्यात चांगले आहेत. मी पण अभिनय करतोय, मी काही गोष्टी पण त्यात ॲड ऑन केलेल्या आहेत. तर नक्कीच हा प्रयोग तुम्ही बघा आणि नाटकाला नक्की या.
पिला गई अमृत पिला गई। माँ।
तर आजचा हा नाटकाचा Technical vlog मी इथेच थांबवतो. तुम्हाला हा vlog नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला काही नाटकासंदर्भात किंवा रंगमंचासंदर्भात, स्टेज संदर्भात, अभिनयासंदर्भात काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी त्याचे उत्तर देईन.